नमस्कार, रक्षक न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सुरक्षा रक्षकांचे शोषण थांबवण्यासाठी सरकारने सन 1981 साली महाराष्ट्र खाजगी सुरक्षा रक्षक नोकरीचे नियमन व कल्याण कायदा अंमलात आणला, पण सुरक्षा रक्षकांची पिळवणूक काही कमी होताना दिसत नव्हती. नुकताच विधान परिषद व विधानसभेत महाराष्ट्र खाजगी सुरक्षा रक्षक नोकरीचे नियमन व कल्याण विधेयक क्रमांक 4 सुधारणा विधेयक दोन्ही सभागृहात मंजूर झाला. त्या संदर्भात समाजमाध्यमांशी बोलताना सुरक्षा रक्षकांना सकारात्मक पद्धतीने न्याय मिळणार असल्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि कामगार मंत्री माननीय आकाशजी फुंडकर यांनी सांगितले आहे. परंतु एकीकडे सुरक्षा रक्षकांची पिळवणूक होऊ नये म्हणून हा विधेयक सभागृहात मंजूर होतो आणि दुसरीकडे शासकीय अधिकारी त्या कायद्याची पायमल्ली करताना दिसत आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जल व्यवस्थापन विभाग अंबरनाथ येथील विभाग कार्यालयातील कार्यकारी अभियंता मिलिंद देशपांडे यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जल व्यवस्थापन विभाग अंबरनाथ यांच्याकडून त्यांच्या अधिपत्याखालील विभागीय कार्यालय अंबरनाथ व उपविभागीय अधिकारी उपविभाग बेलिवली येथे पहारा करणे व इतर कामासाठी हरकामे अकुशल कर्मचारी यांची नेमणूक करण्याची प्रक्रिया केलेली आहे आणि सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक यांना कमी करण्याचे कारस्थान सुरू झालेले आहेत. अशा मुजोर अधिकाऱ्यांकडून कायद्याची पायमल्ली होताना दिसत आहे. क्रांतिकारी सुरक्षा रक्षक संघटनेच्या वतीने अशा मुजोर अधिकाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी मंगळवार दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजता आंदोलन छेडण्यात येणार आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जल व्यवस्थापन विभागासह इतर ठिकाणी सुरक्षा रक्षक मंडळामार्फत सद्यस्थितीत एकूण 12 सुरक्षा रक्षक कार्यरत आहेत. तसेच संबंधित कार्यालयाने सुरक्षा रक्षक मंडळाला प्राप्त झालेल्या पत्रात 12 सुरक्षा रक्षकांपैकी 3 सुरक्षा रक्षकांची सेवा कमी करण्याबाबतचा उल्लेख केलेला आहे आणि 1 एप्रिल 2025 नंतर केवळ 9 सुरक्षा रक्षक यांचे देयक या कार्यालयामार्फत अदा करण्यात येईल असे सांगण्यात आलेले आहे. नियमानुसार कार्यरत असलेल्या सुरक्षा रक्षकांना असे अचानकपणे कमी करता येत नाहीत. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जल व्यवस्थापन विभागाचे स्वतःचे कायमस्वरूपी सुरक्षा रक्षक असेल तर त्यांची नेमणूक ते करू शकतात, परंतु महाराष्ट्र जीवन प्राधिकरण सुरक्षा रक्षक मंडळाकडे नोंदणी आस्थापना असून देखील इतर कंत्राटदारकडून नियमबाह्य सुरक्षा रक्षक किंवा सुरक्षा रक्षकांच्या कामासाठी हरकामे घेत असतील तर संबंधित आस्थापनेवर व दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करणे अपेक्षित आहे. संबंधित सुरक्षा रक्षकांची सेवा चालू ठेवावी व त्यांना न्याय द्यावे तसे न झाल्यास मंगळवार दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी क्रांतिकारी सुरक्षा रक्षक संघटनेच्या वतीने आंदोलन छेडण्यात येईल. तसेच कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जल व्यवस्थापन विभागाचे अधिकारी सर्वस्वी जबाबदार असतील असा पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे. मित्रांनो, जेव्हा मी स्वतः या मुजोर अधिकाऱ्यांना कॉल करून विचारणा केली असता एका पत्रकार तसेच कामगार प्रतिनिधींशी बोलण्याची पद्धत ही निराशादायक होती. आपणच एका मुजोर अधिकाऱ्यांचा मुजोरपणा आणि ठरवा असे अधिकारी सुरक्षा रक्षक कामगारांसाठी किती घातक आहेत. धन्यवाद.
हॅलो.
सर नमस्कार.
नमस्कार.
हॅलो सर, मी पत्रकार सतीश राठोड बोलतोय आणि क्रांतिकारी सुरक्षा रक्षक संघटनेचा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष.
हां हां
सर, आता तुम्ही एक मंडळामध्ये पत्रव्यवहार केलाय की तिथल्या 3 सुरक्षा रक्षकांना कमी करण्यासाठी.
हां हां.
तर साहेब, आता तुम्ही जे 3 सुरक्षा रक्षक कमी करणार त्यांच्या जागेवर कोणाला घेणार आहेत तुम्ही?
आम्हाला 9चीच गरज आहे.
हा,
आम्हाला गरजच 9ची आहे.
पण नियमानुसार कमी करता येत नाही ना सर असं कायदा
काय? अरे आम्हाला आवश्यकता नाही तर कसं काय कमी करू शकत नाही आम्ही?
कस काय कमी नाही करता येत? तुम्ही करता येणार नाही सर.
अरे आवश्यकता नाही आम्हाला माणसांची ना, सुरक्षा रक्षकाची ना, आम्हाला जेवढे पाहिजे तेवढेच घेणार आम्ही.
मग तुम्ही आता काय सांगितलंय की आमचे परमनंट लोक काम करणार आहेत म्हणून.
हां,
तुमचे परमनंट जे आहेत कर्मचारी ते काम करणार म्हणून बोलले आहेत ना तुम्ही?
आम्हाला 9 सुरक्षा रक्षकांची गरज आहे. आम्ही 9 सुरक्षा रक्षकांचंच पेमेंट देणार एवढं सांगितलं, असं कळवलं तुम्हाला आम्ही.
नाही, पण तुम्ही त्यांच्या जागेवर कोणाला ठेवणार आहेत मी ते बोललो तुम्हाला.
अरे बाबा, त्याचा तुमच्याशी काय, तुमचा काय संबंध आहे त्याच्या जागी कोणाला घ्यायचं ते?
सर, तुमच्याशी प्रेमाने बोलतोय, प्रेमाने बोला. अरे बाबा नका बोलू, मी कोणी तुम्ही मला ओळखत नाही अजून. मी प्रेमाने बोलतोय, मी सुरक्षा रक्षक कामगारांचा प्रतिनिधी बोलतोय.
आता बघा, आम्ही तुम्हाला पत्र दिले, आम्ही तुम्हाला पत्र दिले 9.
मी सुरक्षा रक्षक कामगारांचा प्रतिनिधी बोलतोय आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, 2022 मध्ये 19 दिवस अन्नत्याग केलेला आहे सुरक्षा रक्षकांसाठी.
होय होय होय,
त्यामुळे व्यवस्थित बोलायचं. स्पष्ट बोलतोय मी, रोखठोक बोलतोय.
ठीक आहे ठीक आहे.
जर व्यवस्थित बोलता येत नसेल ना तर गुलाबराव पाटील साहेबांकडे तुमचा विषय जाईल, लक्षात ठेवा.
हां,
एका कामगार प्रतिनिधीशी तुम्ही अरेतुरे बोलतात का?
ठीक आहे ठीक आहे, चालेल. अरे तुम्ही कुठे बोललोय?
तुम्ही अधिकारी आहे, तुम्हाला सर म्हणून बोलतोय ना मी, सर बोलतो.
आहो जाऊ बोललोय मी तुम्हाला.
आता त्या 3 सुरक्षा रक्षकांना कसं कमी करतात ते बघतो मी. आता गुलाबराव पाटील साहेबांना फोन करतो आणि तिथं त्यांच्या दालनात बोलवतो तुम्हाला आता मी.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ओके
आणि तुम्ही कशा कशा कोणत्या बेसवर त्यांना कमी करतायत तुम्ही?
ओके.
काय हॅलो, हा साहेब, हॅलो, मी तुम्हाला एक पत्र पाठवलं 1 तारखेचा आंदोलनाचा.
Hello hello, हां बोला. हां
ऑलरेडी तुमच्या आधीच पाठवलं होतं मी तुमच्याशी बोलण्याच्या आधी.
हां
कसं असतं साहेब, प्रत्येक गोष्टी आपण कोणाशी बोलतोय एकदम व्यवस्थित बोलायचं असतं, महत्वाचं म्हणजे, आणि त्यावर सोल्युशन निघतं, कळलं का?
हां हां.
आणि तुम्ही एक नवीन हे बघा, तुम्ही त्या ठिकाणी कोणाला, हा नाही, आता गुलाबराव पाटील साहेब त्यांचा फोन स्विच ऑफ येतोय, ते मी सांगणार आहे त्यांना तुम्ही माझ्याशी कसे बोलले काय बोलले, तो विषय नाहीये.
बघा मी काय सांगतो, ऐका माझं, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका. तुमचा जो गैरसमज झाला की तुमचा जो गैरसमज झाला की नाही? नाही नाही
पण ते 3 सुरक्षा रक्षक कसे कमी करतात त्यासाठी 1 तारखेला मोठं आंदोलन करणार.
नाही नाही,
पोलीस स्टेशनला पण पत्र दिलेलं आहे मी ऑलरेडी. आणि पुढे
आम्ही तुमचे लोक काढून दुसरे लोक नेमतच नाही आहे, पहिली गोष्ट.
मला माहिती आहे ना तुम्ही कोणाला ठेवणार आहे, सगळं माझ्याकडे डॉक्युमेंट्स आहेत साहेब, पत्रकार आहे मी, लक्षात ठेवा.
आम्ही जे टेंडर काढले की नाही ते हर कामाचं काढलेलं आहे.
आणि अहो त्या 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 हारकाम्याने कोणाला फोन केला होता आणि तुम्ही आमच्यामध्ये या, तुम्हाला काढणार नाही, हे सगळे आमच्याकडे विथ प्रूफ आहेत साहेब. तुम्ही त्या 3 लोकांना काढणार नसेल तर नाही तर तुमच्यावर कारवाईसाठी मी पत्र लिहिणार, स्पष्ट सांगतोय साहेब. कारण की तुम्ही मला ओळखत नाही, माझं गुगल सर्च करा, माझा रेकॉर्ड चेक करा की 2022 मध्ये काय झालंय म्हणून.
कसं आहे, आम्हाला जर का नऊचीच गरज आहे तर आम्हाला बोर्डाचे आदेश आहेत, जेवढे लागतात तेवढे ठेवा, बाकीचे काढा.
मला मला कोणत्या बोर्डाचे आदेश आहे, कोणत्या बोर्डाचे आदेश आहेत,
हां, MGPचे आमच्या बोर्डाचे
कोणत्या बोर्डाचे आदेश आहेत, मला पत्र द्या ते.
पत्र नाही. अजय सिंग साहेब तिथे ACHQ आहेत, माहिती आहे का तुम्हाला?
नो नो नो, मला लिगली पत्र पाहिजे. मी लिगली तुम्हाला पत्रव्यवहार केलाय, त्याचा उत्तर मला पाहिजे. मी तुम्हाला आज ईमेल केलेला आहे, त्याचं उत्तर मला पाहिजे.
अहो का तुमच्या तिथले ते साहेब आहेत ना ठाण्याचे, त्यांनी मला पत्र दिलं होतं, त्यांना मी पत्राचं उत्तर दिलेलं आहे.
ऐका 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 ऐका, तुम्ही काय पत्र दिलं होतं काय? मी त्यांच्याशी पण, डोके साहेब जे आहेत ना डेप्युटी लेबर कमिशनर, त्यांच्याशी पण माझं बोलणं झालंय.
हां हां हां.
तुम्ही नियमानुसार असं कमी करू शकत नाही हे त्यांनी पण सांगितलंय मला. विषय तो नाही.
नाही नाही, ते जर का त्याच्याऐवजी सुरक्षा रक्षक तुम्ही बाहेरच्या संस्थेकडनं नेमू शकत नाही असं त्यांनी सांगितलंय मला.
आणि हा साहेब, त्या कामासाठी तुम्ही इतरही नेमल्या ना तरी तुमची नोकरी जाऊ शकते. तो आस्थापनेचा विषय दुसराच आहे, तुमची नोकरी जाऊ शकते साहेब.
काय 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 काय?
कारण की कसं आहे, जर आपण कॉन्ट्रॅक्टर करून 2% 4% साठी जर आपण जर त्या सुरक्षा रक्षकांचा जर वाटोळा करत असेल तर आपल्यावर पण कारवाई होणार हे निश्चित आहे.
नाही नाही, त्याचा विषय नाही आहे. आम्हाला हर काम आहे म्हणून आम्हाला बोर्डाकडनं लोक नेमा म्हणून बोर्ड आपल्या सिडको भवननी सुद्धा त्यांचं एक टेंडर काढलेलं आहे, तुम्ही बघा, विचारा.
अहो साहेब माहिती आहे ना, बोर्ड म्हणजे सुरक्षा रक्षकांच्या जागेवर नेमायला नाही सांगितलंय तुम्हाला, इतर कामासाठी सांगितलंय तुम्हाला. सुरक्षा रक्षकांचं काम फक्त सुरक्षा रक्षकच करू शकतात, हे कायद्यात तुम्ही तरतूद आहे ते वाचा साहेब. आणि आता जे बिल पास केलं ना नवीन अजून सुरक्षा रक्षकांचं 2025चं, ते पण तुम्ही थोडं बघा कामगार मंत्री साहेबांनी काय काय बोललेलं आहे आणि सरकारी आस्थापनेमध्ये त्यांना ठेवायला पाहिजे, काय नवीन बिलमध्ये काय मेन्शन केलेलं आहे ते पण बघा साहेब तुम्ही. आणि मी आता तुमच्याविषयी बातमी लावतोय, मला माहिती नाही.
पण मी काय म्हणतो, आमच्या ऑफिसला जेवढे नाही नाही ऐका माझं, आमच्या ऑफिसला जेवढे गरज आहे तेवढेच ठेवणार ना आम्ही, का सगळे ठेवा म्हणतो तुम्ही 12 15 जे काय आहेत ते?
हा, अहो तुमच्या हार कामेचा फोन का आला आमच्या सुरक्षा रक्षकांना? तुम्ही तुमच्या मंडळाची नोकरी सोमा, आमच्यामध्ये काम करा, तुम्हाला तुमची ड्युटी जाणार नाही म्हणून.
ते म्हणले ना मग आम्ही काय करायचं असं ते म्हणले.
हा नाही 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 साहेब, मी तुमच्या हे बघा, मी स्पष्टच बोलतो, मी स्पष्टच बोलतो, माझा पहिला वसूल आहे, मी मॅनेज होणारा माणूस नाही.
ते लोक म्हणले आता आम्ही आता जर का इथून काढलं तर आम्ही काय करायचं मग?
अधिकाऱ्यांना नडणारा महाराष्ट्रातला पहिला कामगार प्रतिनिधी आहे मी. डायरेक्ट अधिकाऱ्यांना नडतो आणि अधिकारी जर चांगले असतील ना त्यांच्यासाठी मी शासनाशी लढतो साहेब.
मी काय सांगतो ऐका, आम्ही सुरक्षा रक्षकांना काढून दुसरीकडनं माणसं नेमतच नाही आहे.
तुमची बातमी आज मी लावणार म्हणजे लावणार.
पहिली गोष्ट, आम्ही टेंडर कुठलं काढलंय बघा तुम्ही.
तुम्ही
आम्ही काय सुरक्षा रक्षक लिहिले का त्याच्यात?
मग पण हार कामे नाही ठेवू शकत सुरक्षा रक्षकांच्या जागी साहेब. तुम्ही अजूनही सांगतोय.
आमच्या टेंडरमध्ये सुरक्षा रक्षक हा शब्द आहे का सांगा?
नाही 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 नाही, आम्हाला सगळं कळतं साहेब, फंडा सगळं करतं. आम्ही आजच सुरक्षा रक्षकांसाठी काम नाही करत आहे, कळलं का? सगळे काय काय नवीन GR निघतात मंत्रालयातून ते सगळं माहिती आहे. आणि सुरक्षा रक्षकांसाठी काम करत असताना पळवाटा भरपूर असताना त्या पळवाटावर पण आम्ही मात केलंय, लक्षात ठेवा. तर मला एवढंच सांगायचं आहे, 1 तारखेला मी आंदोलन छेडतोय तिथं आणि तुमच्या सर्व्हिस बुक मध्ये ते रेकॉर्ड असणार आहे आंदोलनाचा, लक्षात ठेवा.
ठीक ठीक.
हा, लवकर तुम्ही त्यावर निर्णय घेणार की नाही ते सांगा मला आधी.
काय मला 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 वरून मला वरती विचारावं लागेल,
विचारायचं नाही, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो.
माझ्या हातात नाही आहे तो विषय. मला टेंडर काढायला सांगितलेला आहे.
मी टेंडर काढायला सांगितलंय तुम्हाला, त्या सांगितलंय का सुरक्षा रक्षकांना कमी करा सांगितलेलं आहे का ते मला सांगा. आणि हे सगळं तुमच्याशी जे बोलतोय ना ऑन रेकॉर्ड जाईल, सगळ्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये अधिकाऱ्यांपर्यंत जाईल, सुरक्षा रक्षकांपर्यंत जाईल. तुमच्याशी माझं काय बोलणं झालं, पहिले तुम्ही माझ्याशी कशा प्रकारे बोलले?
हो ना, हो ना, मी कुठं नाही म्हणतो तुम्हाला. मी जे आहे ती वस्तुस्थिती खरं सांगतोय तुम्हाला.
हा नाही नाही, तुमच्या पत्रामध्ये लिहिलंय का?
जी वस्तुस्थिती आहे तीच सांगतोय मी तुम्हाला.
तुमच्या प्राधिकरणाने जे पत्र दिलंय तुम्हाला की सुरक्षा रक्षकांना काढून हरकामे नेवा असं पत्र आहे का तुमच्याकडे?
हां,
नसेल तर तुमच्यावर कारवाईसाठी मी मंत्रालयाच्या समोर किंवा आझाद मैदानमध्ये आंदोलनाला बसणार. बोला आता.
ठीक आहे, ठीक ठीक आहे, दाखवा तुम्ही या सोमवारी, मंगळवारी या तुम्ही, मंगळवारी या, दाखवतो तुम्हाला.
हा, दाखवतो नाही, मला आता पाहिजे. आता मला उत्तर द्यावं लागतं सुरक्षा रक्षकांना. आम्ही फक्त कामगार प्रतिनिधी म्हणून स्वतःच्या बडे जाऊ नाही करत साहेब.
हां, तुम्ही मंगळवारी ऑफिसला येतो म्हणला ना, या ना, देतो ना तुम्हाला पत्र.
आंदोलनाला येतोय मी, आंदोलन फिक्स असेल आणि सर्व्हिस बुक मध्ये रेकॉर्ड होईल त्या आंदोलनाचा भूतो न भविष्य.
ठीक आहे, चालेल.
आणि त्या आंदोलनामध्ये एवढं होईल ना त्याचं तुम्हाला भोगायला लागतील साहेब. माझं 2022चा आंदोलनाचा रेकॉर्ड बघा तुम्ही.
हो, बरं बरं, ठीक आहे,
उठणार नाही तुम्ही जोपर्यंत आमची मागणी पास होणार नाही ना तोपर्यंत उठणार नाही, मरून गेलं तरी चालेल, लक्षात ठेवा साहेब. अजूनही सांगतोय मी तुम्हाला, मला नाही वाटत की तुमचं नुकसान व्हावं म्हणून.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हा, मंगळवारी तुम्ही ते रेडी राहा, आंदोलन करणार म्हणजे करणार. आणि ते बी
ठीक आहे, तुम्ही मंगळवारी या ऑफिसला, आमच्याशी आधी बोला, मग तुम्हाला काय करायचं ते.
अहो अन्नत्याग आंदोलन करणार, जोपर्यंत आमच्या मागणी पास होणार नाही ना तोपर्यंत उठणार नाही. सतीश राठोड म्हणतात मला, लक्षात ठेवा.
बरं, ठीक.
आणि रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड आहे, कामगार मंत्रालयापर्यंत रेकॉर्ड आहे माझा, लक्षात ठेवा.
बरं, ठीक आहे.
हा,
मंगळवारी या ना तुम्ही, आपण बोलू ना मंगळवारी या तुम्ही, या.
आंदोलन छेडलेले, आंदोलन छेडणार आहे तुम्ही आणि त्याचा इफेक्ट तुमच्या सर्व्हिसवर होणार हे लक्षात ठेवा.
हो, या तुम्ही, या मंगळवारी आपण बोलू, या.
हो हो हो.